नमस्कार श्रोते हो, Sumangal Creations आपले हार्दिक स्वागत. खूप वर्षापूर्वीची गोष्ट आहे. आंध्र प्रदेशाच्या भूमीवर एक उदार राजा राज्य करत होता. रोज दोन गरीब त्याच्या दरबारात भिक्षेसाठी येत असत आणि राजा नेहमीच त्यांना भिक्षा म्हणून जेवण आणि धन देत असे. भिक्षा घेतल्यानंतर त्या दोघा गरीबातील एक वृद्ध गरीब कायम ईश्वराला धन्यवाद देत असे आणि म्हणत असे, भिक्षेत जे काही मिळालं ते ईश्वर देतो. दुसरा गरीब जो त्या वृद्धांपेक्षा कमी वयाचा होता, भिक्षा मिळाल्यावर कायम राजाला धन्यवाद देत असे आणि म्हणत असे, भिक्षेत जे काही मिळालं ते सर्व राजा देतो. राजाला त्या वृद्ध गरीबाचे बोलणे अजिबात आवडत नसे, परंतु तो त्याच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत असे. एके दिवशी राजाने त्या गरिबांना नेहमीपेक्षा अधिक धन दिले. हे बघून तो वृद्ध गरीब आनंदाने आणि उत्साहाने ईश्वराला धन्यवाद देऊ लागला आणि म्हणाला, आम्हाला जे काही मिळते ते ईश्वर देतो. यावेळी राजा त्या गरीबाच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करू शकला नाही आणि मनातल्या मनात विचार करू लागला, मी या गरीबाला कितीही धन दिले तरी सुद्धा हा फक्त ईश्वरालाच धन्यवाद देतो आणि सांगत असतो की ईश्वर देतो, ईश्वर देतो. राजाने मनातल्या मनात निश्चय केला की आता वेळ आली आहे त्या वृद्ध गरीबाला समजावण्याची की त्याचा खरा हितचिंतक कोण आहे ते. दुसऱ्या दिवशी जेव्हा ते दोन्ही गरीब दरबारात भिक्षेसाठी आले तेव्हा राजाने भिक्षा दिल्यानंतर दोन्ही गरिबांना आदेश दिला की ते रोज ज्या रस्त्याने जातात त्या रस्त्याने न जाता एक छोटा रस्ता आहे ज्याच्यावर वर्दळ कमी असते तिथून जावं. राजाने सांगितले की आज दोघे बरोबर न जाता वेगवेगळ्या वेळी जा. राजाच्या आदेशानुसार आधी तरुण गरीब त्या रस्त्याने जाईल आणि त्यानंतर वृद्ध गरीब जाईल. राजाने आधीच आपल्या गुप्तचरांना त्या रस्त्यावर एक सोन्याने भरलेली पिशवी ठेवण्याचे आदेश दिले होते, जेणेकरून जेव्हा तो तरुण गरीब त्या रस्त्याने जाईल त्याला ती सोन्याची पिशवी मिळेल. जेव्हा तो तरुण गरीब त्या रस्त्यावरून जात होता तेव्हा तो मनातल्या मनात विचार करू लागला, राजाने त्याला या रस्त्यावरून का पाठवले असावे? येथे तर किती शांतता आहे, वृक्षांनी वेढलेला हा रस्ता किती सुंदर दिसतो आहे. कदाचित राजाला वाटत असेल की मी या सभोवतालच्या दृश्याचा आनंद घ्यावा, मी तर या रस्त्यावरून डोळे बंद करून पण चालू शकतो. असा विचार करून तो तरुण गरीब आपले डोळे बंद करून चालू लागला.
यामुळे तेथे सोन्याने भरलेली पिशवी न बघताच तो पुढे निघून गेला. जेव्हा तो वृद्ध गरीब त्या रस्त्याने जाऊ लागला, त्याने ती सोन्याने भरलेली पिशवी बघितली आणि त्याने ती उचलून घेतली. दुसऱ्या दिवशी राजाने त्या दोघांना विचारले की काल त्या रस्त्यावर काही पडलेले तुम्हाला सापडले का? त्या तरुण गरीबाने नाही म्हणून मान हलवली आणि सांगितले, तो रस्ता तर खूप स्वच्छ आणि शांत होता. छान थंड हवा वाहत होती. मी डोळे बंद करून त्या हवेचा आनंद घेत त्या रस्त्यावरून चालत होतो. त्यामुळे मी तेथे काहीही बघितले नाही. तेव्हा त्या वृद्ध गरीबाने सांगितले, मला तिथे सोन्याने भरलेली पिशवी सापडली. आयुष्यात जे काही मिळालं ते सर्व ईश्वरच देतो. वृद्ध गरीबाचे बोलणे ऐकून आता राजाने मनातल्या मनात दृढ निश्चय केला की जोपर्यंत त्या वृद्ध गरीबासमोर मी हे सिद्ध करत नाही की देणारा ईश्वर नसून राजा आहे आणि मीच त्यांचा खरा हितचिंतक आहे, तोपर्यंत मी स्वस्थ बसणार नाही. म्हणून जेव्हा ते दोन्ही गरीब भिक्षा घेऊन परत जात होते, तेव्हा राजाने त्या तरुण गरीबाला परत बोलवले आणि त्याला एक भोपळा दिला. राजाच्या आदेशानुसार तो भोपळा आधीच आतून पोखरून त्यात चांदीची नाणी भरण्यात आली होती. परंतु त्या तरुण गरीबाला हे माहीत नव्हते आणि त्याने विचार केला की या भोपळ्याचे तो काय करणार, याच्यापेक्षा चांगले की मी याला विकून टाकतो. रस्त्यातच तो भोपळा त्याने एका व्यापाराला विकून टाकला. दुसऱ्या दिवशी जेव्हा दोन्ही गरीब राजदरबारात पोहोचले, तेव्हा राजाने गरिबांना विचारले, काल तुमच्याबरोबर कुठली घटना घडली का? तरुण गरीबाने सांगितले, काहीच झाले नाही, शिवाय हे की तुम्ही मला इतक्या उदारतेने जो भोपळा दिला होता त्याला विकून मी रोजच्यापेक्षा काही अधिक पैसे कमावले. हे ऐकून राजा खूपच निराश झाला आणि अगदी उदास मनाने त्याने तोच प्रश्न वृद्ध गरीबाला विचारला. वृद्ध गरीबाने उत्तर दिले, काल माझ्याबरोबर तर एक खूपच असामान्य घटना घडली. जेव्हा मी भीक मागून घरी परतत होतो, तेव्हा एका व्यापाराने मला बोलावले आणि मला एक भोपळा दिला. जेव्हा मी घरी जाऊन त्याला कापले, तेव्हा मला तो चांदीच्या नाण्यांनी भरलेला आढळला. जसं की मी नेहमीच सांगत असतो की आयुष्यात आपल्याला जे काही मिळतं ते ईश्वर देतो. हे ऐकल्यावर राजा एकदम सुन्न झाला. बोध, आपण ईश्वराबद्दल काय सांगू शकतो? जो अनंत आहे, त्याच्या परवानगीशिवाय झाडाचे एक पान सुद्धा हलू शकत नाही. करता करविता, देता घेता सर्व काही परमेश्वर आहे. सीमित विषयावर आपण पोथ्या लिहू शकतो, परंतु अनंताच्या बाबतीत आपण एकही शब्द सांगू शकत नाही. धन्यवाद.